करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोल्हापूरहून पुण्याकडे निघालेल्या एका होलसेल दागिने विक्रेत्याची लाखो रुपयांचे दागिने असलेली बॅग अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना सीबीएस स्टँड येथे घडली आहे. याबाबत शाहूपुरी पोलिसात अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मध्यवर्ती बस स्थानक परिसरातील सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना रविवारी दिनांक तीस जून रोजी घडली असून मुंबई वडाळा येथले होलसेल सोन्या चांदीचे दागिने विक्री करणारे सुरजसिंह चौहान हे अठ्ठावीस जूनला कोल्हापूरला आले होते. यावेळी त्यांनी गुजरीतील काही सराफ व्यावसायिकांना आपल्याकडील दागिने दाखवले. यानंतर ते सायंकाळी कोल्हापूरहून पुण्याकडे निघाले होते. साडेसहाच्या सुमारास ते कोल्हापुरातील मध्यवर्ती बस स्थानकातून शिवनेरी बसमधून पुण्याकडे जाण्यासाठी निघाले. यावेळी एस टीच्या रॅकमध्ये ठेवलेली सुमारे एक कोटी रुपयांच्या दागिन्याची बॅग अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. या प्रकरणी सुरजसिंह चौहान यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळी पोलिसांनी मध्यवर्ती बस स्थानक परिसरातील सर्व सीसीटीव्हीची पाहणी केली असता यामध्ये दोन अज्ञात चोरटे सुरजसिंह चौहान यांची बॅग लंपास करून घेऊन जात असताना निदर्शनात आले असून शाहूपुरी पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.